शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? आता आमची चालली करंजाची तयारी. झाले पीठ वगैरे भिजून चेचून पण ठेवले. आता धाडगे वहिनी येते म्हणजे त्यांची वाट बघते. ते आल्या की मग करंज्या करायच्या. बाकीचं सगळं झालं, आता करंज्या तेवढ्या बाकी. तर करंज्या झाले की झालं. मग आणखी बाकीचं अजून बरीच सजावट वगैरे राहिली गणपतीची, परत मग लक्ष्मीची करायची. परत लय गोंधळ होते. ह्या वर्षी कसं झालं माहिती का, ह्या वर्षी हाताखालीच कोणी नाही माझ्या, नाहीतर कोण ना कोणतरी असतं. आता आशाचा पण हात काय लागेना. आता धाडगे वहिनी येते म्हणले करंज्या, तेवढ्या करंज्या करू लागले म्हणजे मग बाकीचं काय, मग घरातलं सामान ही डेकोरेशन आपल्यालाच काढावं लागते, आपल्याला सगळं करावं लागते बाकीचं. येते म्हणलं तर आता कधी येतात काय माहिती. आबाळ तर असं वातावरण झाले बघा, लय वातावरण झाले. ठेर ठेर सगळी झाडं खाल्ली तरी येते इकडं गतकाळी. सगळी झाडं खाल्ली की गतकाळीनी तरी येते परत परत गतकाळी. आल्या आल्या म्हणलं कधी येतात काय माहिती, कधीची वाट बघते मी. म्हणलं आता करावं आपणच. पळपुट वगैरे मांडलं, पळपुट वगैरे मारलं. शेळ्या खाऊन गेल्या हो झाडं. किती झाडं आपण जेव्हा पलीकडे सांभाळतो.
होय, कुठं आहे मग? उघडं कशाला ठेवलं होतं मग?
अहो नाही, मी आता आशाला बघायला गेलते तिकडं. म्हणलं आशा अजून कपडे धुवायला नाही आली म्हणून म्हणलं आता
हम्म. बघा ते साड्याचं कामाला का काय करायला लागलाय करंजा?
करंजा करते. आशा अजून येईना बघा की अहो.
होय, काय झालं हो?
लय बाजिंदी आशा हो वाटते तेवढी काही सोपी नाही आशा.
होय, काय माहिती बाई.
हा काम काढले की बरोबर उशिरा येते बघा.
होय ना,
हा लय आशा, आशासारखी
बोलवा की तिला, फोन करा की. तुम्हाला काय फोन करायला सांगायचं नंतर फोन तर करायचा, विचारायचं कधी येणार आहे म्हणून.
किती फोन केला तिला. अहो
पीठ कुठलं असतं ना तिने करंजाचं,
हम्म तिला पीठ कुटायचं म्हणून तर येईना.
नाही का कुठं?
तिला कुठं काय अडचण आली तिला, ती कशाची पीठ कुटायची आणि काय करायची.
आया, गणपती असते का त्यांच्यात मग?
तिला म्हटलं ती धुणं असते ती गणपती ही ती.
होय
हां सांगितलं असं नवऱ्याला सगळं करायला साहेबीन बाईनी.
होय, मोदक कोणी केली?
मग मोदक नवऱ्यानेच केला असेल तिच्या.
<laughs>
<laughs> मग काय तर कशाची ती काय आता वाट बघावं लागेल तिची.
आली का नाही मग?
कपडे वाळायचे नाहीत म्हणलं तिला ये म्हणलं. अशासारखी बाजिंदी कुठंच नाही, इतकी बाजिंदी अशा.
आता काय खरं नाही बाया.
<laughs> लागलो बघा करायला करंजी आम्ही. बघा हे अशी लाटायची लाटी आणि त्याच्यावरती साटा लावायचा. अशी पातळ लाटून घ्यायची. जाड आहे का आणखी?
बघा की.
नाही तर पाटावर टाका मग. अजून वल्ला आहे पाट, वल्ला आहे पाट.
हम्म, थोडस थोडस वल्ल आहे ना.
हम्म
आ.
अयो, आली बरं का आशा, आली आली आशा आली बरं का.
काय माझं नाव काढत होता का काय? काय शिव्या दिल्या दोन चार?
ऐक ऐकलं ऐकलं बरं का ते,
शिव्या दिल्या शिव्या.
हा,
ऐकलं ऐकलं आशाने ऐकलं असेल तू.
मग काय, मी ऐकलं की सगळंच.
होय,
कुठं होती ग?
दोघी पण बोलत होता, मी गेट जवळ थांबलेली.
काय सगळंच ऐकलं? होय.
होय, कुठं होती आशा?
मग गेट पशी.
हा हा, काय तुला शिव्या दिल्या काय?
होय काय
मग काय, बाजी नाही म्हणत होता.
मग बाजिंदा म्हणजे काय शिवे वे?
नुसतं म्हणलं.
बाजी नाही, कपडे वाळत नाही, लवकर येत नाही,
हा, तुला माहिती का सिरियल, सिरियलचं नाव आहे बा, ती सिरियलचं नाव होतं माहिती का बाजिंद?
ती बालिंदी शिरेल आहे की.
हाय का नाही बाजिंद मन झालं.
हा, ती बालिंदी ती काय
हा,
तुला वाळत नाही, लय बाजिंदी हाय, ते सारखं बाजिंदी कोण नाही
करतात बाई, आज तर कसलंच ऊन पडलं नाही ग.
मग आहे का तुझ्या?
असं म्हणत होतं की दोघी जणी बसून इथं.
हा.
मी सगळं
ए अगं करंजा,
ए,
ऐकलंय.
ए
आम्ही देवाच्या करंजा करतोय, बाजिंद म्हणजे काय शिवी नाही तेव्हा, माहिती का?
आ, काय काय असं नाही म्हण म्हणत होतं का ना दोघी मिळून?
हम्म.
करंजा करायला ती कर.
हा, मी सगळं ऐकलं गेट पशी उभा राहून.
होय.
अरे देवा.
म्हणून म्हणलं ज्योती ताय, मी ऐकते इथं उभा राहून
होय.
हा.
असं म्हणले, म्हणून आले तारा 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 आतमध्ये.
होय.
बघावं म्हणलं ह्यांच्याकडे आता.
चहा करून द्यायला चहा करून.
बरं, चहा करू का? <laughs> लय वरडली, चहा करू का तुला? <laughs> चहा करायचा का तुला?
मग करा ना चहा, तर पिल्याशिवाय तर तरी यायला पाहिजे की हो.
हं? हं?
तुमची कपडे धुवायला गेलं की चहा पिल्यावर.
होय, बाजिंद गे बाजिंद गेलं वे.
चहा पिणे संपला विषय तिचा. होय आशा.
पिंगळे काकून तुम्हाला मसाल्याचे पैसे दिले ती साडेतीनशे रुपये.
होय. किती बघू? अगो बाय गाय, ठेवा तिथं.
हा, ठेवले बघा. तुमचे मसाले खूप छान झाले म्हणले.
हम्म. आवडलं का?
हो, मस्त मस्त
कोण कोण ह्याने?
हम्म. मग त्यांना ती क्वालिटीचं पाहिजे, म्हणजे कसं आपल्या दोन क्वालिटीत ना मसाल्याच्या.
छान झाले, भाज्या छान होते म्हणले त्या.
हं. तर आप आपल्या मसाल्याच्या दोन क्वालिटीत, मग
हो
नाही नाही,
त्यांना एकदम तिखट मसाला लागतो झणझणीत, मग त्यांना ती.
हो, झणझणीत.
आणि एक पुण्यात आपला मसाला जातात ना मुंबईला पुण्याला, त्यांना जास्त क्वालिटीचे लागत नाहीत, म्हणजे असे मीडियम आहे.
ते आम्हाला दिलेला तसा मसाला आहे ती कमी आहे का?
हां, मीडियम आहे. तुम्हाला म्हणजे दुसरा एक देते की परत एक.
हम्म
आणि मीडियम आहे म्हणजे खमंग, पण असं म्हणजे कसं तिखट कुणाकोणाला जास्त लागतो, कुणा कोणाला कमी लागतो, त्यासाठी दोन ठेवलेत आपले.
हम्म हम्म कमी लागतो.
सगळं सामान सारखंच, फक्त थोडीशी लवंग ह्याच्यात झणझणीत असते.
घे तिथे म्हणजे त्याला हे आहे ती. ती पण
त्यांनी म्हणले सांग त्यांना काकूंना, मसाले खूप छान झाले, भाजी छान होते त्या, आम्हाला आवडलं.
हम्म. धन्यवाद म्हणा, धन्यवाद त्यांना, असेच घेत राहा म्हणा.
म्हणलं बर.
ती घे तिथं राजश्रीचं हे असते ना, करणं पण छान असतं तिथं बरं का.
हो, त्यांना वांग्याची भाजी.
त्यांचं.
अहो अहो धाडगे वहिनी, उज्ज्वल ताईला वांग खायचं माझ्या हातचं. काल मला म्हणल्यावर वांगच खायचंय.
हा. मग दिलं काय?
आणि रात्री मी वांग केलं, इतकं तिखट झालं वांग, म्हणजे मसाला लय तिखट केला हो.
हम्म.
ह्यांचं ते हे पिंगळे वहिनीला दिला ती झणझणीत, मग ती इतकं तिखट झालं वांग हो, म्हणलं आता उज्ज्वल ताई
हा, त्यामुळे झणझणीत झाले.
कधी
बसायचं
हा
बसायचं नाही.
म्हणलं, म्हणते कसला दिला बाई हिरी मसाला.
वांग बाहेर बाहेर माझं वांगच बाहेर
नाही दिलं का?
नाही दिलं मग काय ते डोंबऱ्याला सगळं दिलं. मी असं टिकून टिकून खाल्लं.
नाही. मी म्हणते त्यांना द्यायचं म्हणून तुम्ही वांग्याची भाजी केली, त्यांना तसं आवडतंय का मसाला असा
हा आणि केली की हा
हम्म.
तिखटचा काळा मसाला म्हणून.
केली वांग्याची भाजी, पण काय म्हणलं एवढं आवर्जून केली, पण काय उज्ज्वलताईच्या नशिबात नव्हती वांग्याची भाजी. आता नंतर परत करते छानपैकी अशी मीडियम
आज तुम्हाला काय झालं? अंग सोडून ताप आलता का आज?
कधी कधी काय म्हणली मी?
आज आज तुम्ही आला नाही लवकर इथं.
आहे का?
अगं मी हे केलं ग, त्यांचं दवाखान्यात जाऊन अकलूजला जायचं होतं की नाही का, लाईट बिलाचं म्हणलं हो, त्याचं ते करायचं होतं
हा
मग हिनी मला फोन केलाय, ये लवकर ये लवकर.
म्हणलं आता.
मी म्हणलं ते आले काकू, म्हणलं नाही आले. म्हणलं का?
हा, हा, दवाखान्यात जाऊन आली ती,
म्हणलं त्यांना बरं वाटत नाही.
हम्म
होय.
आजारी होती.
काल कुठे गेलता मग?
काल सुळेबाईच्यात फराळाचं करायला,
काय केलं सोयाबाईच्या?
तुला माहित नाही काय फराळाचं करा घेतात म्हणून करायला आपल्याला
फरा फराळाचं करायला
फराळाचं करायला गेलता वे.
करू लागतात आता बाकीच्यांना पैसे. <laughs> म्हणजे आपलं आपलं
फराळाचं मला
फराळाचं म्हणलं की तुम्ही.
फुकटच्या फुकट करा आणि अजून वर कळलं नाही तुम्ही काय होतं तुम्हाला बरं नाही का?
मग मग
हा
की मला
बरं नाही का मग?
हा
अहो की करून देता का मला फराळाचं हे करायचं मला
<laughs> दोन दोन ऑर्डर आल्यात तुम्हाला.
धन्यवाद. मला आलं नाही घरा बिरा बाजायला.
आज म्हणल्या का नाही? आणि म्हणल्या की अशा रवा भाजून देणार, ती ऑर्डर घेणार, रवा भाजाय घ्यायची आणि आम्ही काय नंतर त्यात पाणी ओतून बसायचं काय म्हणले.
हा हा.
<laughs>
ते मला छोट्याच करंजे छान दिसतात आहे का नाही, त्या बारक्या अशा.
हा फुलल्यात ना छान.
हा चांगल्या फुले.
हा
हलवा की हलवते की ती इकडले इकडे खालच्या वर करावं लागते आता. हा ते काही झालं.
बारीक गॅस आहे ना.
हम्म बारीकच केलं.
बघा आमच्या करंज्या कशा झाल्या, बघू इकडच्या झालेल्या.
काढू का आता? काढू का?
ह्या बघा झाल्या का नाही मस्त? एकच नंबर, एकच नंबर.
हे दे.
बघा ह्या करंज्या करत्यात. कोणाला ऑर्डर करायची असेल तर ह्यांना करा ऑर्डर. नंबर तुमचं सांगते, कमेंटमध्ये मला सांगा. मस्त अशा करंज्या झाल्यात आपल्या सारणाच्या.
आता तेल राहिलंच नाही ना काय बाकीचं असं.
बघा आपल्या किती सुंदर छान करंज्या झाल्या आहेत, मस्त ना.